राज्य सरकारचे एक गोष्ट अतिशय गंभीर आमच्या दृष्टीने लोकांच्या दृष्टी महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती आहे त्याच्यामध्ये साता जिल्ह्याचा सा सुद्धा मोठा भाग येतो तो पाणी जनावरांचा चव्हा आणि हाताला काम या तिन्ही गोष्टी वाटत आत्तापासून पूर्वीचे भाव अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर शासनाची सगळी शक्ती कामावे लागली ही केंद्रात असताना सुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर सण देण्याचा दौरा करून जे काही करता येईल ते केले आज स्थिती अत्यंत गरज आहे हे राज्य सरकार दुष्काळग्रस्तांच्या शासनास अजिबात लक्ष देत नाही ही अशी स्थिती जर राहिली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल त्याचा आम्ही विचार नसतो आहोत